मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीची इच्छा आहे आणि प्रत्येक व्यक्तीला वाटतं की आपण जेही ठरवतो त्यानुसार झालं पाहिजे आणि प्रत्येकच व्यक्तीला यश हवं आहे, दुसऱ्यांच्या समोर जायचं आहे, आपल्या मनात जे आहे ते करायचं आहे, आपलं ध्येय प्राप्त करायचं आहे. जे जे चांगलं या आपल्या डोळ्यांनी आपल्यासमोर दिसतं आणि जेही लोकं करत दिसतात, जे छान वाटतं ते आपल्याला करावंसं वाटतं. पण मित्रांनो, जेव्हा आपण एखादी गोष्ट करायला घेतो तर त्या बाबतीत आपण दोन गोष्टी करणे खूप गरजेचे आहे. दोन गोष्टी आपल्याकडे ती गोष्ट प्राप्त करण्यासाठी असणं अत्यंत आवश्यक आहे. तर त्या दोन गोष्टी कोणत्या? तर पहिली गोष्ट आहे मित्रांनो, स्वप्न. मित्रांनो, आपण स्वप्न बघितली पाहिजे. जसं की मला एखादी सुंदर घर हवं आहे, जसं एखादी मला चांगली नोकरी हवी आहे, तर नक्कीच मी काय करणार, तर त्याविषयी कल्पना करणार की मला ही नोकरी अशा पद्धतीची पाहिजे आहे आणि मी नोकरी स्वीकारल्यानंतर अशा पद्धतीचा राहील, माझं ऑफिस असं असेल, मी या खुर्चीवर बसलेलो असेल, माझी मित्रमंडळी अशा पद्धतीची असेल आणि अशा पद्धतीचं वर्तन मी करेल. मित्रांनो, व्हिज्युअलायझेशन हे आपल्याकडे असायलाच पाहिजे. कल्पना आपण रंगवायलाच पाहिजे, जेणेकरून ज्या काही गोष्टी आपल्याला समोर करायच्या आहेत तर नक्कीच मार्ग आपल्यासमोर तो मोकळा होईल, नक्कीच तो मार्ग आपल्यासमोर येईल आणि त्या दिशेने आपण प्रयत्न करू. म्हणून कल्पना करणं, चित्र रंगवणं, स्वप्न बघणं, व्हिज्युअलायझेशन करणं ही प्रथमतः बाब आपल्याकडे असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो, फक्त स्वप्न बघून कल्पना करूनच आपण थांबलो तर आपल्याला जी इच्छा आहे, जे बनावंसं वाटतं किंवा नोकरी पाहिजे आहे, तर ती गोष्ट आपल्याला फक्त स्वप्न बघून, विचार करून, कल्पना करून मिळणार नाही. तर त्यासाठी दुसरी पण गोष्ट आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपण प्रत्यक्ष प्रयत्न त्यासाठी करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, जेव्हाही एखाद्या चिमणीला आपण बघतो तर ती प्रत्यक्ष प्रयत्न करते. तर कशासाठी प्रयत्न करते की तिला एक सुंदर घर हवं आहे, तर एक एक गवताची काठी आणून तिचं घर ती रेखाटताना दिसते, त्या घरासाठी प्रयत्न करताना दिसते, तिचं घर बांधताना ती दिसते आणि अखेर प्रयत्न करून, प्रत्यक्ष प्रयत्न करून तिचं घर ती उभारते.
मित्रांनो, आपणही पहिला टप्पा पार पाडला, स्वप्न बघितली, कल्पना केल्या, विचार केला, व्हिज्युअलायझेशन केलं, तर त्यानंतर दुसरं पाऊल टाकणं हे खूप गरजेचं आहे. ते म्हणजे प्रत्यक्ष प्रयत्न करणं. आपल्यालाही त्यासाठी मेहनत, परिश्रम, स्ट्रगल, संघर्ष हा करावाच लागणार आहे. आपल्याला पूर्णतः जीव ओतून पूर्णतः मेहनतीने त्यासाठी मार्गक्रमण करावंच लागणार आहे. तेव्हाच ती गोष्ट आपल्या मनासारखी, आपल्या इच्छेसारखी आपल्याला नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीने स्वतःच्या जीवनाला सजगपणे बघण्याचा प्रयत्न करा आणि मनातल्या ज्याही इच्छा आहे त्या आपल्या नक्कीच पूर्ण करा. मित्रांनो, आपण आपला अमूल्य वेळ ही माहिती ऐकण्यासाठी दिला त्याबद्दल आपले मनस्वी खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.